सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपली दिवाळी जशी नेहमी असते तशाच पद्धतीची असते, पण काही समाजांची दिवाळी मात्र अतिशय श्रीमंतीची असते. त्यांच्याकडे एक प्रकारची श्रीमंती अनेक वर्षांपासून आहे आणि ती तशीच आहे. आपल्याला प्रश्न पडतो की हे सगळे समाज, या जाती एवढ्या श्रीमंत कशा? पण त्याचं उत्तर असतं त्या समाजाच्या एकीमध्ये किंवा ते समाज ज्या पद्धतीनं पैशाकडे बघतात, ज्या पद्धतीनं व्यवहारांच्याकडे बघतात त्याच्यामध्ये. असंच एक उदाहरण गुजरातमधल्या जैन समाजानं घालून दिलंय. याच्याबद्दलचे काही व्हिडिओ किंवा रील्स तुम्ही बघितले असतील, नसतील तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्याची माहिती सांगूच की कशा पद्धतीनं गुजरातच्या जैन समाजानं एकत्र येऊन 186 कार विकत घेतल्या आणि 186 कारवरती 21 कोटी रुपयेचा डिस्काउंट घेतला. 21 कोटी म्हणजे जवळजवळ 2100 लाख रुपये. एवढा मोठा डिस्काउंट या समाजानं कसा घेतला आणि कसे आपल्या समाजातल्या लोकांचे पैसे वाचवले. त्याशिवाय इतर आणखी एक gujrati community आहे, त्यांनी देखील कशा पद्धतीने असा डिस्काउंट घेतला ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. भारतातल्या सर्वात श्रीमंत अशा 10 कम्युनिटीज किंवा ज्याला आपण 10 आडनावं म्हणू, या 10 आडनावांच्या पैकी 5 आडनावं ही गुजरातमधले असतात. या 5 आडनावांच्या पैकी एक आडनाव आहे जैन समाजाचं. जैन हे ते आडनाव. या जैन समाजाची जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजे जितो नावाची एक संघटना आहे. या संघटनेनं असं काहीतरी करून दाखवलंय जे या अगोदर कुणाला सुचलं नसेल किंवा ज्याला कुणाला सुचलं असेल त्यांनी एवढ्या मोठ्या स्केलवर तर कधीच केलं नसेल. या जितो या संघटनेचे आतापर्यंत साधारण 65,000 मेंबर्स आहेत. म्हणजे जे जैन समाजाचे आहेत असे 65,000 लोक या संघटनेमध्ये आहेत. या 65,000 लोकांच्या जीवावर ही संघटना एक मातब्बर आणि पॉवरफुल असोसिएशन बनलेली आहे. त्यांनी काय केलं तर गुजरातमधल्या आणि आजूबाजूच्या गावांमधल्या ज्या काही महत्त्वाचे कार डीलर्स आहेत आणि जे लक्झरी ब्रँड्स आहेत, ज्यामध्ये BMW आहे, ऑडी आहे, मर्सडीज आहे, या सगळ्यांच्या बरोबर जितो या संघटनेनंच करार केला. आणि या करारामध्येच असं ठरलं की जैन समाजाकडून आम्ही आमच्या संघटनेतर्फे अनेक लोक कार घेणार असतो आणि आम्ही मोठ्या प्रकारच्या लक्झरी कार्स विकत घेतो. त्या कार विकत घेताना तुम्ही जर आम्हाला डिस्काउंट दिला तर त्यावर आम्ही जास्तीत जास्त लोकांना तुमच्यापर्यंत आणू आणि तुमच्या कार विकत घेऊ. ही एक प्रकारची विन विन डील होती. आणि इथं असं कुठंच कंपल्शन नव्हतं की सगळ्यांनी एकच कंपनीची कार विकत घ्यायची आहे, मर्सडीज तर मर्सडीज घ्यायची आहे, असं काही नाही. 15 वेगवेगळ्या कार डीलर्स बरोबर, 15 वेगवेगळ्या कंपन्यांच्या बरोबर हे करार झालेत, ज्यामध्ये सगळ्यांना विन विन सिच्युएशन होती. म्हणजे 186 कार विकत घ्यायच्या होत्या आणि त्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या होत्या, सगळ्यांच्या बरोबर जितो या संघटनेनं करार केला आणि हे लोक त्यांना जोडून दिले. याच्यामध्ये एक मिनिमम कारची किंमत होती 60 लाख रुपये, जास्तीत जास्त कारची किंमत होती 1 कोटी 50 लाख रुपये. म्हणजे या 60 लाखापासून 1 कोटी 50 लाखापर्यंत ज्याला जी कार हवी आहे ती घ्यायची. त्यासाठी जितो ही संघटना एक प्रकारच्या ब्रोकरचं काम करत होती. या संघटनेनं या संपूर्ण डीलमध्ये 150 कोटी रुपये खर्च केले. संघटनेनं म्हणण्यापेक्षा जे काही मेंबर्स होते त्या सर्वांनी मिळून 150 कोटी खर्च केले आणि या टोटल डीलमध्ये या संघटनेला किंवा या संपूर्ण सभासदांना 21.22 कोटी रुपयाचा फायदा झाला. आता 21.22 कोटी रुपयाचा जो फायदा झाला तो प्रत्येक मेंबरमध्ये जर डिवाइड केला तर ज्याची जेवढी जेवढी कारची किंमत होती त्या हिशेबात त्याला डिस्काउंट मिळाला. आणि हा डिस्काउंट तुम्हाला विश्वास बसणार नाही, प्रत्येक मेंबरला कमीत कमी 8 लाख रुपये, जास्तीत जास्त 17 लाख रुपयांचा डिस्काउंट मिळाला प्रत्येक कारच्या मागं. म्हणजे या डिस्काउंट मिळालेल्या किमतीमध्ये आजच्या घडीला साधारण एक नेक्सॉन विकत येऊ शकते किंवा जास्तीत जास्त एखादी थार देखील विकत घेऊ शकतो. एवढी मोठी डिस्काउंटची किंमत होती. ही जितो ही संघटना अहमदाबादमध्ये बेस आहे आणि त्यांच्या सभासदांच्या जीवावर, त्यांच्या जैन कम्युनिटीच्या जीवावर त्यांनी ही डील घडवून आणली आणि आपल्या मेंबर्सला त्याचा फायदा मिळवून दिला. अशा पद्धतीनं व्यवहार करावे लागतात, मग तो समाज श्रीमंत होतो. आणि म्हणून समाज श्रीमंत झाल्यानंतर मग आपण विचार करतो की ह्याच लोकांच्याकडे पैसे काय येतात? ते पैसे येतात कारण त्यांची कम्युनिटी पॉवर कशा पद्धतीनं ते एकी दाखवतात आणि पुढे जातात. नितीन कुमार जैन हे सध्या या जितो या संघटनेचे चेअरमन आहेत. त्यांची ही आयडिया होती, ही आयडिया त्यांनी इम्प्लिमेंट केली आणि आता सध्या त्यांचं असं म्हणणं आहे की हे फक्त कार्सच्या बाबतीत झालं, आता आम्ही इतर इलेक्ट्रॉनिक प्रॉडक्टच्या बाबतीत, आयफोन्स घ्यायचे असतील, महाग असलेल्या इतर वस्तू घ्यायच्या असतील, या सगळ्याच्या बाबतीमध्ये आम्ही अशा पद्धतीचं कम्युनिटी बाईंग करणार आहे. कम्युनिटी बाईंग म्हणजे एका वेळेला सगळा समाज या वस्तू खरेदी करणार आहे आणि त्यासाठी संघटना स्वतः जाऊन त्या त्या ब्रँड बरोबर एक प्रकारची डील करेल किंवा MOU sign करेल. या गोष्टी किती पुढंपर्यंत गेल्या आहेत फक्त विचार करा. जसं या जैन समाजानं करून दाखवले तसंच आणखी एक गुजरातमधली कम्युनिटी आहे भारवाद समाज. या भारवाद समाजानं देखील असंच काहीतरी केलं. त्यांनी या वेळेला 121 जेसीबींची खरेदी केली आणि ही 121 जेसीबींची खरेदी देखील त्यांनी त्यांच्या समाजातल्या सगळ्या लोकांसाठी एकत्र केली. भारवाद युवा संघटन नावाची एक संघटना आहे. या संघटनेनं ज्या काही लोकांना भारवाद समूहाच्या जेसीबी विकत घ्यायचा असेल त्यांना एकत्रितपणे गॅरंटी प्रोव्हाइड केली. जर कुणाला बँकेतनं लोन घ्यायचं असेल, काय घ्यायचं असेल तर त्याला भारवाद युवा संघटन एक प्रकारे गॅरंटर राहील आणि संपूर्ण जेसीबीच्या टीम बरोबर जे काही डीलर्स आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी एक डील केली आणि त्यामध्ये प्रत्येक डीलमध्ये साधारण 3.5 लाख रुपये ते 4 लाख रुपये प्रत्येक जेसीबीच्या मागं डिस्काउंट मिळवला.
हे देखील गुजरातमधल्याच एखाद्या कम्युनिटीला सुचतं. या गोष्टीचं आपल्याला आश्चर्य आता वाटायला नको, कारण ते लोक पैशाच्या बाबतीत खूप जास्त सजग आहेत, खूप जास्त हुशार आहेत, ही गोष्ट मान्य करायला हवी. या भारवाद समाजानं जी डील केली आहे ती 121 जेसीबींची आहे आणि प्रत्येक जेसीबी मागं 3 लाख ते 4 लाख सोडा, किमान 3 लाख रुपये जरी डिस्काउंट पकडला तरी 12 त्रिक 36, जवळजवळ 3.5 कोटी रुपये या समाजानं वाचवलेले आहेत. आणि यामध्ये ही कम्युनिटी किंवा संघटना भलेही काही मिळवत नसेल, पण प्रत्येक सदस्याला त्याचा किती फायदा होतो याचा विचार करा. ही असते कम्युनिटी पॉवर. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या महाराष्ट्रातलं चित्र किती विदारक आहे हा देखील विचार करा. आपण दिवाळी साजरी करतोय, पण आपण किती कंपूमध्ये विभागलेलो आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजामध्ये एक प्रकारचं भांडण चालू आहे. मराठ्यांना ओबीसीमध्ये जायचं आहे, ओबीसीना SCमध्ये जायचं आहे. प्रत्येक समाजाला आपल्याला जे आरक्षण आहे त्यापेक्षा जास्त आरक्षण पाहिजे. आरक्षणातूनच सगळे प्रश्न सुटतील असं आपल्या समाजातल्या किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना सध्या वाटत आहे आणि त्यामुळं एक प्रकारे समाज देखील विभागला गेला आहे. ज्या पद्धतीनं समाजाची विभागणी मागच्या काही वर्षांमध्ये आपण महाराष्ट्रात बघितलेली आहे ती त्यापूर्वी तशी कधीच नव्हती. महाराष्ट्र एक प्रकारे सध्या मराठे विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीनं उभा राहताना दिसतोय, जे अत्यंत विदारक असं चित्र आहे. दुसऱ्या बाजूला एवढ्या मोठ्या प्रमाणावर भलेही महाराष्ट्रात पैसा नसेल, पण महाराष्ट्र गरीब राज्य अजिबात नाही. महाराष्ट्र एक श्रीमंत राज्य आहे. महाराष्ट्रातले लोक श्रीमंत आहेत. महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न जास्त आहे. भलेही आपल्याकडं गुजराती जैन समाजासारखा किंवा अगरवाल समाजासारखा पैसा नसेल, पण अशा प्रकारच्या छोट्या डील देखील मराठे करत नाहीत किंवा इतर महाराष्ट्रातले समाज करत नाहीत. ही गोष्ट दुर्दैवी आहे आणि या गोष्टी आपल्याला सुचत नाहीत हे त्यापेक्षा जास्त मोठं दुर्दैव आहे. आपण अशा पद्धतीनं जर भांडत राहिलो तर अदानी आणि अंबानीच्या नावानं फक्त बोटं मोडण्याखेरीज आपल्या हातात दुसरं काहीही शिल्लक राहणार नाही, हे मात्र नक्की. ज्या पद्धतीनं भारवाद समाजानं, जो समाज मला देखील आजपर्यंत माहिती नव्हता, या व्हिडिओच्या माध्यमातूनच कळला, ज्या पद्धतीनं जैन समाजानं या डील घडवून आणल्या, लाखो रुपयांचा फायदा आपल्या समाजाला मिळवून दिला, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि महाराष्ट्रातल्या सध्याच्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.